<laughs> कसे हैद्राबादी मसाला. नमस्कार मंडळी, आपल्याला आज नवीन रेसिपी करायची एक हैद्राबादी चिकन मसाला. ही रेसिपी नवीनच आहे जरा, म्हणजे माझ्यासाठी तर नवीन आहे. तर आपण ट्राय करून बघू ही रेसिपी. आता एकदम भारी होणार आहे रेसिपी ही, मजा येणार आहे रेसिपी शूट करताना बी. तर चला आता बनवू हैद्राबादी चिकन मसाला. चिकन आणले असं फ्रेशमध्ये. कांदा घेतला, कांदा उभा कापायचा आहे. तेल, कांदा, आता हे कांदा चांगला असा तांबूस करून घ्यायचा आहे. क्रिस्पी करायचा आहे कांदा, क्रिस्पी. कांदा चांगला असा फ्राय झाला आहे, मस्त परतलाय उगा कांदा. कांदा काढून घेऊ. हे बघा, आणि कांदा असा चांगला पांगून ठेवायचा आहे. बघा धने तर धने भाजून घ्यायचे. तर ह्याला आता थंड होऊ द्यायचं या कांद्याला. ओके, लवंगा, इलायची, थोडी शहाजिरे, मिरे, कर्णफुल आहे, दालचिनीचा तुकडा आहे. म्हणजे हे खड एकंदरीत खडे मसाले तर हे भाजून घ्यायचे. तर भाजून घेतलंय. चिकन मॅरिनेशन करून घेऊ. हे बघा, आपण असा क्रिस्पी कांदा केला एकदम. हे बघा, हे भुगा करायचा आणि हे मॅरिनेशनला टाकून द्यायचा. कांदा असा कुस्करून टाकलाय. बघा, हे घरगुती लाल तिखट आहे. बघा, दोन चमचे टाकले. हळद, धने पावडर, हे एक चमचा घरगुती काळं तिखट आहे. आजचा झणझणीतच बेत बघा असा. अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हे दोन चमचे टाकली आहे. मीठ, हे वरून कोथिंबीर अशी आपण धने पावडर बी टाकले तर कोथिंबीर पेस्ट बी करून टाकली आहे. तुम्ही अशी बी टाकू शकता आणि पेस्ट बी करून टाक टाकू शकता. आपण दोन्ही बी टाकलंय. हे बघा, लिंबू आहे, अर्धा लिंबू टाकायचा आहे आपल्याला. आणि काही सात आठ हिरव्या मिरच्या आता उभ्या कापून घेतल्या. आता दही टाकायचं थोडं. कुणी कुणी ह्याला असं फेटून बी टाकी देत नाही, पण आपण फेटलं नाही, आपण साध्या पद्धतीने टाकायला लागलो. सगळं मटेरियल टाकलंय आपण. ह्याला आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आहा, तेव्हा असा प्रत्येक पीसला आहे ना मसाला आणि मटेरियल लागलं पाहिजे.
तर बघा चांगलं ह्याला आता हे मिक्स करून घेतलंय. आता ह्याला अर्धा पाऊण तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवायचंय आणि मग आपल्याला करायचं हैद्राबादी चिकन मसाला. कोथिंबीर, अद्रक आणि लसूण पेस्ट केली ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना आपण हे भाजून घेतलेला खडा मसाला, एक टमाटा घेतलाय, तर बघा एक कांदा आहे, आपण परतून घेतलेला कांदा थोडा वाचविला होता पेस्टमध्ये टाकण्यासाठी. बघा आता ह्याची पेस्ट काढून घ्यायची आहे. बघा ही पेस्ट अशी काढून घेतली आहे. तर चला आता फोडणी देऊ. हे बघा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, टाकायची थोडी. आणि आपण जे कांदा तळला होता का ते तेल उरलेलं आहे त्याच्यातच फोडणी द्यायला होतो आपण. हे बघा हे खडे मसाले आणि टमाट्याची आपण मागून जी पेस्ट काढली होती का ती पेस्ट आहे. रेसिपी भारी होणार आहे आज. मटेरियल लय जोरात टाकले उगं. मसाल्याने चांगलं तेल सोडलंय. त्या काही मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते लगेच टाकून द्यायचं बघण्यामध्ये. त्याला त्या मसाल्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. <laughs> कसे हैद्राबादी मसाला.
हे बघा, हे मिक्सर इसळलंय आणि पाणी टाकलंय मध्ये थोडं. आणि बघा या टोपल्यातलं सुद्धा पाणी टाकलंय, हे मॅरिनेशन केलेलं टोपलंय. हे बघा, झाकून घ्यायचंय आणि आता अर्धा तास शिजवायचंय. अर्धा तास झालं ठेवलं होतं हे, बघू. अरे अरे खतरनाक हैद्राबादी चिकन मसाला लय भारी झालाय. हे बघा, शिजलाय बी भारी, शिजलाय शिजलाय. बघा थोडा आपण पातळच केलाय, एकदम भारी लागते. जरा थोडा असं रसा असला ना मध्ये थोडा. हे बघा, हे बघा, हे बघा मंडळी, हे हैद्राबादी चिकन मसाला खायला रेडी झालेला आहे. हैद्राबादी चिकन मसाला एकदम गरम गरम वाफा निघायला लागल्यात. एकदम साधी सोपी रेसिपी. तर मंडळी या मग असा हैद्राबादी चिकन मसाला खायला. गरम गरम.